नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. लाव रे DJ असा आवाज आता यापुढे तुम्हाला ऐकू येणार नाही आहे. तुम्ही म्हणाल म्हणजे काय, तर DJ आता याच्या पुढे आपल्याला लावता येणार नाहीये, तो सुद्धा सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये DJ लावता येणार नाही. म्हणजे असा आदेश हा उच्च न्यायालयानं आता दिलेला आहे आणि त्या संदर्भातली कडक अंमलबजावणी करण्यासही सांगितलेलं आहे. या संबंधातला आदेश जो आहे तो उच्च न्यायालयाने सरकारकडे पाठवलेला आहे. सरकारने या संदर्भामध्ये आपली बाजू मांडण्याचा प्रयत्नही केला, परंतु हायकोर्टानं याबाबतचे स्पष्ट आदेश दिलेले आहेत की यापुढे सार्वजनिक ठिकाणी किंवा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये DJ लावता येणार नाही. मग तसे आदेश सरकारने गृह मंत्रालयाला दिले. गृह मंत्रालयाने ते सगळ्या पोलीस स्टेशनला आदेश दिलेले आहेत. आता खरं तर अगदी तोंडावर म्हणजे 27 ऑगस्टपासून गणेश उत्सवाला सुरुवात होतीये आणि या गणेश उत्सवाच्या सुरुवातीलाच अशा पद्धतीने उच्च न्यायालयानं DJ वापरायचा नाही किंवा डीजेवर पूर्णतः बंदी असा आदेश दिलेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना असं वाटेल की अरे, हिंदूंचे सण आले की मग हे अशा पद्धतीचे आदेश का बरं निघतात, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये येईल. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की उच्च न्यायालयानं काय आदेश दिलेले आहेत ते तुम्ही नीट समजून घ्या. फक्त गणेश उत्सवापुरते नाहीत किंवा गणेश उत्सव येतोय म्हणून सुद्धा नाहीत, तर उच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे की सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये म्हणजे आता यापुढचे जे काही सण असतील हे सण, त्याच्यानंतर कुठलीही मिरवणूक, त्यानंतर तुम्ही काही सार्वजनिक ठिकाणी कुठले काही कार्यक्रम करत असाल तर तशा पद्धतीच्या कार्यक्रमांमध्ये DJ वापरता येणार नाहीत. एक दुसरी गोष्ट, हा जो आदेश आहे याला कुठलाही जात, धर्म, पंथ, परंपरा याचा काहीही संबंध नाही. प्रत्येकाला, प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाला हा आदेश लागू आहे. हे आधी आपण नीट समजून घेतलं पाहिजे, नाहीतर आता याच्यावरनं हा आदेश आल्यानंतर आता वाद प्रतिवाद हे होणारच आहेत. परंतु तत्पूर्वी हा आदेश काय आहे तो नीट समजावा म्हणून मी तो तुम्हाला सांगितलेला आहे की कोणत्याही आता मिरवणुकीमध्ये DJ आपल्याला वाजवता येणार नाही आहे. मग आता DJ वाजवायचं नाही तर मग काय करायचं? तर एक लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टाने, उच्च न्यायालयाने जेव्हा हा आदेश दिलेला आहे तेव्हा एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. आपली जी पारंपरिक वाद्य आहेत किंवा रणवाद्य आपण ज्याला म्हणतो, या पारंपरिक वाद्यांचा तुम्ही वापर करायचा आहे.
आणि खरंच सांगतो, आज आपण जितके कार्यक्रम करतो, आपण आता गणपती उत्सवामध्ये DJ लावतो, आपण दहीहंडीला DJ लावतो, किंवा हल्ली नवरात्रामध्ये खरं तर दांडिया असतात, पण काही ठिकाणी तिथेही डीजेचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होतो. आणि मग काही लग्न आहेत, लग्नांच्या वराती आहेत, या वरातींमध्ये DJ लावले जातात. या कर्ण कर्कश डीजेच्या समोर तुम्ही कधी जे आपण नाच करतात ते नाच करणाऱ्यांकडे पाहिलंय? या डीजेच्या पुढे अक्षरशः विचित्र अंगविक्षेप करत नाचलं जातं. मग त्यापेक्षा एक विचार करा की जी आपली पारंपरिक वाद्य आहेत, रणवाद्य आहेत, मग या पारंपरिक वाद्यांमध्ये काय काय येतं, तर ढोल ताशे तर आहेतच, लेझिम आहे, झांज आहे, बँजो आहे, या प्रकारची जी सगळी आपली पारंपरिक वाद्य आहेत या पारंपरिक वाद्यांचा तुम्ही वापर करू शकता. आणि या पारंपरिक वाद्यांचा जर आपण विचार केला, तुम्ही काही ज्या गणपती उत्सवातल्या ज्या मिरवणुका आहेत या मिरवणुकांकडे जर बघितलं तर मिरवणुकीच्या पुढे ही पारंपरिक वाद्य वाजवली जातात, ढोल ताशांची पथकं असतात. या ढोल ताशांची पथकं जेव्हा वाजतात तेव्हा तुमच्या अंगामध्ये एक वेगळं चैतन्य, वेगळी ऊर्जा ही आपल्यामध्ये येते आणि एक तालबद्ध पद्धतीनं आपण त्याच्यावर ताल धरतो. कारण ढोल ताशे जे आहेत याचा जो ताल आहे त्याचा एक रिदम जो आहे तो रिदम ठराविक पद्धतीने लयीने येत असतो आणि त्याचप्रमाणे आपल्या देखील हालचाली ज्या आहेत नाचण्याच्या त्या देखील एका रिदममध्ये होत असतात. हे ऐकायला सुद्धा आणि बघायला सुद्धा इतकं छान वाटतं आणि त्यामुळेच कदाचित या अशा पद्धतीच्या या डीजेचा आदेश जो उच्च न्यायालयानं दिलेला आहे या आदेशाकडे तशा पद्धतीनं बघण्याची खरं गरज आहे. आज आपण नुसतं म्हणतो आपले मराठी सण, मराठी भाषा, मराठी उत्सव या सगळ्या पद्धतीने जेव्हा आपण बघतो तेव्हा खरोखर डीजेचा वापर करण्यापेक्षा जर आपण या आपल्या पारंपरिक वाद्यांचा किंवा ज्याला आपण रणवाद्य म्हणूयात, म्हणजे काही आपले ऐतिहासिक चित्रपट जर तुम्ही बघितलेत तर या ऐतिहासिक चित्रपटांवरनं देखील तुम्हाला कळेल की रणवाद्य म्हणजे काय आहे, ताल पारंपरिक वाद्य म्हणजे काय आहेत, तर ती आपण कायम बघत आलेलो आहोत. आणि त्यामुळे याचा वापर जास्तीत जास्त व्हावा आणि आपली जी परंपरा आहे वाद्यांची याला प्रोत्साहन मिळावं अशा खरं तर दृष्टीनं आपण या उच्च न्यायालयाच्या आदेशाकडे बघितलं पाहिजे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आज उच्च न्यायालयानं जो हा आदेश दिला आहे तो एक प्रकारे अत्यंत बरोबर आहे. त्याचं खरं तर सगळ्यांनी तंतोतंत पालन केलं पाहिजे. आता जे पालन करणार नाहीत त्यांना अत्यंत कडक अशा पद्धतीचे जी काही त्यांच्यावर कारवाई होईल, या कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. तुम्हाला मी सांगतो, आता जे काही कायदे आहेत या संदर्भातले ते इतके कठोर कायदे आहेत की जर तुम्ही अशा पद्धतीच्या आदेशाचं जर उल्लंघन केलं तर एक तर जर तुमच्या मंडळावर कारवाई झाली तर पुढच्या वेळेला त्या मंडळाला गणपती बसवण्यासाठी परवानगी दिली जाणार नाही किंवा त्या मंडळाची परवानगी रद्द केली जाईल. हा एक भाग तर झालाच, पण या कायद्याचं जर का आदेशाचं जर उल्लंघन झालं तर तुम्हाला खोटं वाटेल पण असा पश्चाताप होतो की आपण कुणीकडनं काही क्षणांसाठी आनंद मिळवण्यासाठी हा DJ लावला, पण त्यानंतर ज्या काही पोलीस चौकीच्या वाऱ्या कराव्या लागतात त्या इतक्या कराव्या लागतात की असं वाटतं अरे कुठून मी DJ लावला आणि ही पोलीस चौकीची वारी माझ्या मागे लागली. अशा पद्धतीचं खरं तर याच्यातनं घडू शकतं. म्हणून मी सांगतोय की डीजेचा जो बंदीचा आदेश उच्च न्यायालयानं दिलेला आहे या आदेशाचं आपण खरं तर पालनच केलं पाहिजे. तो नियम जो आदेश आहे तो मोडता कामा नये. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची आणि जी गंभीरतेने बघण्याची बाब आहे ती म्हणजे आज डीजेचा ज्या डेसिबलमध्ये तो वाजवला जातो, एक डेसिबलची मर्यादा ठरवून दिलेली आहे, काय 50-60 डेसिबलपर्यंत आवाज असावा, पण तो ज्या डेसिबलमध्ये वाजवला जातो अक्षरशः 200, 250, काही ठिकाणी तर 400-500 डेसिबलनी DJ वाजवले जातात की ज्याचे अत्यंत वाईट दुष्परिणाम हे समोर आलेले आहेत. काही व्हिज्युअल्स आपण बघितलेत की डीजेच्या समोर नाचत कशाला, मी तुम्हाला उदाहरणच देतो. सोलापूरमधलं एक उदाहरण आहे, 23 वर्षाचा तरुण हा डीजेच्या समोर नाचत असताना त्याला हार्ट अटॅक आला आणि त्या हार्ट अटॅकनी त्याचा मृत्यू झाला. अशा घटना ही मी एक सांगितली, अशा घटना अनेक घडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे डीजेचा आवाज सातत्याने ऐकून आपल्या मानसिकतेवर, शरीरावर विपरीत परिणाम सुद्धा होता आहेत आणि त्याचे निष्कर्ष समोर आलेले आहेत. डॉक्टर वारंवार सांगतात की DJ लावू नका, कारण मानसिक आरोग्यावर त्याचा खूप वाईट रीतीने परिणाम होतो. जसं मानसिक आरोग्य आहे तसं तुम्हाला सांगतो, आपले कान म्हणजे गणेश उत्सव संपला की कान नाक घसा तज्ज्ञ जे असतात यांच्याकडे कानाचा बहिरेपणा आलाय किंवा कानातनं रक्त येत आहे किंवा कान दुखतोय अशा पद्धतीच्या तक्रारी घेऊन अनेक पेशंट दवाखान्यांमध्ये गेलेले आपल्याला बघायला मिळतात. काहींच्या नाकातनं सुद्धा रक्त येतं, अशा पद्धतीच्या घटना सुद्धा घडतात. त्यामुळे डीजेचा आवाज हा मानवी आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत हानिकारक आहे, हेच या सगळ्या निष्कर्षातनं सिद्ध होतं. त्याचबरोबर डीजे आपण ज्या ठिकाणी वाजवतो त्या ठिकाणी वृद्ध आहेत, काही आजारी रुग्ण असतात, यांना देखील या डीजेच्या आवाजामुळे त्रास होतो. त्यामुळे आज हा जो निर्णय आपण बघतो की उच्च न्यायालयानं जो आदेश दिलेला आहे की यापुढे सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये डीजे वापरायला पूर्णतः बंदी आहे, या निर्णयाकडे एक स्वागतार्ह निर्णय म्हणून आपल्याला बघावं लागेल किंवा आपण बघितलं पाहिजे. आता तुमच्या मनात प्रश्न येईल, ठीक आहे, गणपती उत्सवामध्ये आम्ही तालवाद्य, पारंपरिक वाद्य वाजवू, पण आता येते दहीहंडी, दहीहंडीमध्ये काही आम्ही पारंपरिक वाद्य वाजवणार आहोत का? तिथेही आपण छान पारंपरिक वाद्यांचा वापर करू शकतो. त्यामुळे कोणतीही पळवाट न शोधता उच्च न्यायालयाच्या या आदेशाचं आपण स्वागत करूयात आणि जे शक्य नाही, शक्य म्हणूनच आणि आपल्या पारंपरिक वाद्यांना प्रोत्साहन देण्यासाठी डीजे पूर्णतः आपण बाजूला सारूयात, असाच खरंच संदेश याच्यातनं आपण घेऊयात. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि जर आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.